स्वामी समर्थ महाराजांनी सांगितलेल्या 5 गुप्त शिकवणी ज्या जीवन पूर्णपणे बदलू शकतात. या शिकवणी साध्या आहेत, पण परिणाम प्रचंड शक्तिशाली आहे. आजच्या प्रत्येक समस्येचं उत्तर स्वामींच्या या मार्गदर्शनात दडलेलं आहे. या व्हिडिओत आज आपण जाणून घेऊया मन शांत करण्याचा सोपा मार्ग, नशीब कसं बदलतं, संकटातून सुरक्षित कसं राहायचं, घरातील नकारात्मकता कशी दूर होईल आणि कोणत्याही कामात यश का मिळतं. स्वामींचे हे 5 उपदेश मनातून अंमलात आणले ना तर जीवनात शांतता, यश आणि कृपा नक्की मिळते. जय जय रघुवीर समर्थ. आपल्या जीवनात प्रॉब्लेम संपत नाही. कधी पैसा, कधी नाती, कधी आरोग्य, तर कधी मनाची घालमेल. पण तुम्हाला माहीत आहे का, स्वामी समर्थ महाराजांनी दिलेल्या 5 गुप्त शिकवणी आजही तितक्याच प्रभावी आहेत. आजच्या या व्हिडिओत आपण स्वामींच्या त्या दिव्य 5 उपदेशांबद्दल जाणून घेणार आहोत, जे खरंच रोज अंमलात आणले तर जीवन बदलल्याशिवाय राहणार नाही. स्वामी म्हणतात, जीवनात कोणत्याही क्षणी माझ्या नावाचा अवलंब धरला ना तर माणूस कधीच कोसळत नाही. याचा अर्थ असा की जेव्हा मनात भीती, चिंता किंवा गोंधळ असेल, फक्त 5 सेकंद थांबा आणि म्हणा, स्वामी समर्थ माझ्यासोबत राहा. याचा परिणाम काय होतो तर मन शांत होतं, नकारात्मक विचार थांबतात आणि परिस्थिती आपोआप सुलभ होते. स्वामींची दुसरी गुप्त शिकवण, मन शुद्ध असेल ना तर कृपा नक्की होते. याचा अर्थ काय? राग, मत्सर, तणाव, नकारात्मकता हे मन खराब करतात आणि अशा मनात कृपेचं ठिकाण राहत नाही. याची आपल्याला दिवसातून प्रॅक्टिस करायची आहे. दिवसातून 2 मिनटं शांत बसायचं आहे, दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि मनात म्हणायचं आहे, माझं मन स्वच्छ, माझा मार्ग स्वच्छ. याचा परिणाम काय होईल तर घरातील वातावरण हलकं होतं, कामं सुरळीत होत चालतं आणि नशीब साथ देतं. स्वामी म्हणतात, जे इतरांचे भले करतात त्यांच्यावर माझा विशेष प्रसाद असतो. ही शिकवण अत्यंत शक्तिशाली आहे. तुम्ही छोटासा चांगला कार्य केला, एखाद्याला मदत केली, त्याला आशा दिली तर ती ऊर्जा 10 पट होऊन परत येते. याचा परिणाम काय तर कामात अडथळे दूर होतात, अचानक मदत मिळते आणि मार्ग स्वतःच तयार होतो. हा स्वामींचा अत्यंत दिव्य उपदेश. ते म्हणतात, माझ्या नावाचा जप जिथे होतो तिथे मी स्वतः उपस्थित असतो. म्हणून घरात सकाळी किंवा रात्री 2 मिनटं फक्त एवढं म्हणा, जय जय रघुवीर समर्थ. याचा परिणाम काय तर घरातील नकारात्मक ऊर्जा संपते, वादविवाद कमी होतात आणि कामातल्या अडचणी दूर होतात.
स्वामींची पाचवी गुप्त शिकवण: मी सांगतो, विश्वास ठेवा, बाकी सर्व मी पाहतो. हा उपदेश जीवन बदलण्याचा सर्वात मोठा मंत्र आहे. आपण परिस्थितीवर बंड करतो, भीती करतो, वाईट विचार करतो आणि त्यातून गोंधळ वाढतो. परंतु विश्वास हा स्वामींचा थेट मार्ग आहे. विश्वास म्हणजे काय? जे होत आहे ते माझ्यासाठी सर्वोत्तम आहे. याचा परिणाम काय? तर मन स्थिर होतं, निर्णय योग्य होतात, नशीब चमकतं, संकट आपोआप मागे हटतात. ही गुप्त पाच शिकवण आजपासूनच मनात ठेवा. हा व्हिडिओ फक्त ऐकू नका, ही शिकवण प्रत्यक्ष जीवनात वापरा. स्वामी समर्थ महाराजांची कृपा जिथे विश्वास, प्रेम आणि चांगुलपणा असतो तिथे नक्कीच उतरते. जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा.